अतिकचा अटकपूर्व जामीन रद्द. आता पोलीस मुसक्या आवळणार का? लगे रहो मुन्नाभाई संपलं. अतिकच्या अटकेची अंतिम वेळ. गुटखा रॅकेटचा किंग आता अडकणार का? अतिक उर्फ अकीब शेखचा अटकपूर्व जामीन अखेर रद्द. पोलीस त्याच्या मुसक्या आवळणार का की अजूनही लगे रहो मुन्नाभाई मोडमध्येच राहणार? नगर शहरात गुटखा विक्रीचं मोठं रॅकेट उघडकीस आलं आणि सर्व आरोपींच्या मुसक्या आवळल्या. पण एकटा आरोपी अतिक उर्फ akib mohammed sheikh मात्र महिनाभर फरार. शहरात उद्योजकाच्या मुखवट्यात फिरणारा हा अतिक डीजे, अवैध मिरवणूक आणि गुन्हेगारीला छुपी मदत करतोय असा पोलिसांचा संशय. पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने मोठ्या धडाक्यात कारवाई करत अनेक गुन्हेगारांना अटक केली. पण अतिक मात्र पोलिसांना गंडवण्यात यशस्वी ठरला. मात्र आता जिल्हा व सत्र न्यायालयाने त्याचा अटकपूर्व जामीन रद्द केलाय. यामुळे पोलिसांच्या हातात संधी आहे, अतिकला अटक करायची की अजूनही दुर्लक्ष करायचं? नगर शहरवासियांचा एकच सवाल, अतिकवर कारवाई होणार? अधिक माहितीसाठी star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.